मला सांगा मित्रांनो, तुमचा अहमदपूर तालुका तर प्रचंड बदनाम झाल्यासारखं झालाय तुमच्या आमदाराच्या वागण्यामुळं. मी जनतेला दोष देत नाहीये. या अहमदपूर चाकूरचे आमदार त्यांनी काय केलंय शरद पवार साहेबांच्या सोबत माहिती ना तुम्हाला? काय केलंय, काय केलंय? मोठ्यानं सांगा, मोठ्यानं बोला ना. हा, शरद पवार साहेबांच्या सोबत, तुमच्या माझ्या सोबत ज्या अहमदपूर चाकूरच्या लोकांनी त्यांना निवडून दिलं होतं, कशामुळे निवडून दिलं होतं? शरद पवार साहेबांकडे बघून दिलं होतं. त्या शरद पवार साहेबांच्या सोबत गद्दारी केली म्हणजेच त्या चाकूर आणि अहमदपूर तालुक्यातल्या ज्या मतदारांनी त्यांना मतदान केलं त्या मतदाराची त्यांनी गद्दारी केलेली आहे. आता ह्या गद्दारांना धडा शिकवायची वेळ आलेली आहे. मला सांगा, आपल्या घरातल्या जर वयस्कर 80-85 वर्षाच्या वृद्ध माणसाला आपण ह्या पद्धतीने वागवतो, त्याला घराच्या बाहेर काढायचा प्रयत्न करतो, हे असं करण्याचं पाप हे अजित पवारांनी केलंय. अजित पवार तर गद्दारच आहेत, त्यांना साथ देणारे सुद्धा गद्दार आहेत. आणि त्या गद्दारामध्ये तुमच्या ह्या अहमदपूरच्या आमदाराचं नाव एवढं लक्षात ठेवा. ह्या गद्दारांना आता धडा शिकवावा लागेल. हे नुसते गद्दार नाहीयेत. साहेबांनी सांगितलं ना, आता मला तर टनामागं ना, एका टनामागं 500 रुपये ना, एका टनामागं जर ते 500 रुपये जर काटा मारीत असते, ते चोरच आहेत ना. हा? भावात फरक आहे, भावात म्हणजे चोरच आहेत ना. मला सांगा, अगोदर म्हणलं जायचं तब लढे थे गोरों से, तब म्हणजे स्वातंत्र्याच्या अगोदर, गोरों से म्हणजे इंग्रजांशी, तब लढे थे गोरों से, अब लढेंगे ये चोरों से. आता पुढची लढाई आपली ह्या चोरांच्या विरोधात आहे, एवढी लक्षात ठेवा. त्याच्यासाठी काय करावं लागेल? त्याच्यासाठी विनायकराव पाटील साहेबांना या ठिकाणी प्रचंड मताने निवडून द्यावं लागेल. मी अहमदपूरकरांना या ठिकाणी एक विनंती करतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून एक शब्द तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. अहमदपूरकरांचं काम आहे विनायकराव पाटील साहेबांना निवडून द्यायचं आणि त्यांना मंत्री करायची जबाबदारी आमच्यासारख्या पदाधिकारी. तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडा, आम्ही आमची जबाबदारी पार पाडू. मी बघतोय साहेब, एक ढाण्या वाघ नाही तुमच्याकडे, ढाण्या वाघाची फौज आहे, ढाण्या वाघाची फौज आहे, बोलणाऱ्याची फौज आहे, काम करणाऱ्याची फौज आहे. साहेब, फक्त तुम्ही त्या भारतीय जनता पार्टीत गेलात म्हणून तुमचा पराभव झाला मागच्या वेळेस. विनायकराव पाटील साहेबांना पराभव होण्यासारखं काही तुमच्यात नाहीये. काम चांगलं आहे, स्वभाव चांगला आहे, लोकांना मिसळतात, मास लीडर, काहीच अडचण नाही. फक्त ती पक्ष माणूस चांगला होता, पक्ष बेकार होता, म्हणून तुम्ही मागच्या वेळेस निवडून आला नाहीत. आणि मग रेखाताई म्हणल्याप्रमाणे बरं झालं पक्ष फुटला. साहेब, खरं सांगतो तुम्हाला, राष्ट्रवादीतले जी ओरिजिनल पवार साहेबाला सगळे मानणारे कार्यकर्ते आहेत ना, खुश आहेत. मी जसं लातूर जिल्ह्यात घडलंय ना तसं महाराष्ट्रात घडलंय. फक्त दलाल कार्यकर्ते गेले. मी परत सांगतो तुम्हाला, सर्वसामान्य शरद पवार साहेबांना मानणारा कार्यकर्ता महाराष्ट्रातला कुठेही हल्लेला नाहीये. आणि म्हणून म्हणतो की घाण गेली ती बरी झाली.